दोंडाईचा येथे बसमधून सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या महिलेला स्थानिक गुन्हे शाखा dhule यांनी केलं जेरबंद. मृद व जलसंधारण विभागात रुजू झाले सहाशे एक अधिकारी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वितरण. गल्ली नंबर सातमध्ये संत रविदास महाराज जयंती पैलवान जयंत वानखेडकर यांच्या आयोजनातून उत्साहात साजरी. आणि dhule एज्युकेशन सोसायटीच्या न्यू सिटी हायस्कूलमध्ये पारितोषिक वितरण आणि मुक्तांगण वर्गाचं उद्घाटन. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी रजेसिंग बंडूसिंग राजपूत, राहणार अहिल्यापूर, तालुका शिरपूर, जिल्हा dhule हे त्यांची पत्नी शिरपूर येथे जाण्याकरिता दोंडाईच्या बस स्थानकावर आले. तेथे रजेसिंग यांचे पत्नीने त्यांच्या गळ्यातील दोन तोळे सोन्याचा गोप काढून बॅगमध्ये ठेवला आणि ती बॅग रजेसिंग यांच्याकडे दिली. दुपारी दीड वाजेच्या सुमारास दोघे पती पत्नी सुरत शिरपूर बसमध्ये बसले. बसमध्ये जास्त गर्दी असल्यानं दोघेही जागा नसल्याने उभे होते. बस शिरपूरकडे जात असताना बामणे गावाजवळ रजेसिंग यांच्याकडील बॅगची चैन उघडी दिसली, म्हणून त्यांनी बॅग तपासली असता त्यातील चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा दोन तोळे सोन्याचा गोप दिसून आला नाही. त्यामुळे चोरी झाल्याचं लक्षात आलं. या घटनेची माहिती मिळताच police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा dhule यांनी अज्ञात चोरट्यांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याकरिता पथक तयार करून सूचना व मार्गदर्शन करून रवाना केलं. त्यानुसार अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा dhule यांना प्राप्त बातमीच्या आधारे दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी dhule शहरातील नगावबारी चौफुलीवरील हिरो होंडा शोरूमसमोर सर्व्हिस रोडवर उषाबाई नारायण रक्षे या नावाची महिला, वय बावन्न वर्षे, राहणार नुरानगर, देवपूर बसस्टँड मागे, dhule ही संशयास्पदरित्या फिरत असताना पथकामार्फत तिला ताब्यात घेण्यात आलं. तिची विचारपूस केली असता तिने सहा फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास दोंडाईच्या बस स्थानकावर सुरत शिरपूर बसमध्ये चढताना सोन्याचा गोप बॅगेतून चोरी केल्याची कबुली दिली. सदर महिलेच्या ताब्यातून तिने चोरलेला सोन्याचा गोप अर्धवट तुटलेल्या अवस्थेत हस्तगत करण्यात आला असून उषाबाई नारायण रक्षे हिच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार, police उपनिरीक्षक Amit Mali, A S I Sanjay Patil, police head constable Prashant Chaudhari, Chetan Borse, Bharti Patle, महिला police constable Priyanka Baviskar, police constable Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Nilesh Poddar, Sushil Shende यांनी केली आहे. उषाबाई नारायण रक्षे हिच्यावर यापूर्वी देखील पारोळा, शिरपूर आणि अंमळनेर येथे चोरी आणि जबरी चोरीचे तीन गुन्हे दाखल आहेत.
अ, दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दोंडाईच्या बस स्थानका येथून रजेसिंग बंडूसिंग राजपूत व त्यांच्या पत्नी या दोंडाईच्या बस स्थानकावर आल्या असताना रजेसिंग बंडूसिंग राजपूत यांच्या पत्नी यांच्या गळ्यातील दोन तोळ्याचे सोन्याचा गोफ हा त्यांना मिळून आला नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की त्याची चोरी झालेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी दोंडाईचा police स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना महिला नामे उषाबाई नारायण रक्षे, राहणार देवपूर बस स्थानकाच्या पाठीमागे, यांच्याबद्दल गोपनीय माहिती मिळाली की यांनी त्या ठिकाणी चोरी केलेली आहे. त्या पद्धतीने आम्ही गोपनीय माहिती खात्री केली. खात्री केली असता सदर महिलेला महिला अंमलदार यांच्या मार्फतीने ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी नऊ पॉईंट नऊशे पन्नास ग्रॅम सोन्याचा गोफ अर्धा तुटलेला हा चोरला असल्याची कबुली दिली व तो त्यांनी त्यांनी स्वतः त्यांच्या घरातून काढून दिलेला आहे. त्याची एकूण किंमत सदतीस हजार रुपये अशी होते. सदर महिला यांना पुढील तपासकामी दोंडाईचा police ठाणे येथे वर्ग करण्यात आले. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्यात जलसंधारण विभागाच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेले जलयुक्त शिवार अभियान हे महत्त्वाकांक्षी अभियान असून या अभियानाच्या माध्यमातून राज्यात लोकसहभागातून झालेली कामे ही जलक्रांतीच्या दिशेने पडलेलं पाऊल आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मृद व जलसंधारण विभाग अंतर्गत आयोजित जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित नियुक्तीपत्रांचं रिमोटद्वारे आणि ऑनलाईन पद्धतीने वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रातिनिधिक स्वरूपात सहा उमेदवारांना प्रत्यक्ष नियुक्ती आदेशांचं वितरण करण्यात आलं. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथील सभागृहात झालेल्या या समारंभाला मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, मृद व जलसंधारण विभागाचे सचिव गणेश पाटील, आयुक्त प्रकाश खपले यांच्यासह नवनियुक्त अधिकारी आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. जलसंधारण विभागामध्ये निवड झालेल्या या सहाशे एक अधिकाऱ्यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी फडणवीस म्हणाले की जलसंधारण विभाग हा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडविणारा विभाग आहे. या विभागाच्या परिवारामध्ये नवनियुक्त अधिकाऱ्यांनी सामान्य माणूस म्हणून शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन घडविण्याचं ध्येय बाळगावं. शासनाच्या माध्यमातून सामान्यांची सेवा करण्याची आपणास संधी मिळाली आहे. या संधीचं सोनं करून जनसामान्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवावं. राज्यात पंच्याहत्तर हजार नोकर भरती करण्यास सुरुवात केली आहे. प्रत्यक्षात एक लाख पन्नास हजार नोकर भरती होत असल्याचं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
संत श्री रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती महोत्सव गल्ली नंबर सात dhule धर्मवीर मित्रमंडळ, क्रांतीवीर भगतसिंग मित्रमंडळ तसेच संत रोहिदास चौक पारोळा रोड dhule यांच्या सहयोगाने माजी नगरसेविका श्रीमती हिराबाई विजय वानखेडकर तसेच पैलवान जयंत विजयराव वानखेडकर, भाजपा उपाध्यक्ष महानगर dhule यांच्या पुढाकाराने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या संयोजिका सौ अल्पा अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, हिरामन गवळी, माजी नगरसेवक शरद वराडे, जवाहर पाटील, निरंजन करंकाळ आदी मान्यवरांच्या हस्ते संत श्री रविदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करीत आरती करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी समाजबांधव, भगिनी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सौ अल्पा अग्रवाल यांनी नागरिकांसाठी राबविण्यात येत असलेल्या आरोग्य सुविधांची सविस्तर माहिती नागरिकांना दिली. शहरातील गरजू रुग्ण तसेच नागरिकांनी या सुविधांचा लाभ घ्यावा. लवकरच एक मोबाईल व्हॅन देखील आरोग्य तपासणीसाठी सुरू केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयोजक जयंत विजयराव वानखेडे यांच्यासह गोकुळ शिरसाट, राजेंद्र गद्रे, सुपडू मुकुंदे, जगदीश वानखेडकर, विशाल वानखेडकर, बुरा कांबळे, अशोक वानखेडकर, रतिलाल शिरसाट, चेतन भिंगाणे, गणेश आगवणे, सचिन मुकुंदे, सागर शिंदे, शहाजी वानखेडकर, हिमांशू गवळे, तेजस गर्दे, पप्पू शेलार, हरी कांबळे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हबप राजेंद्र मुर्तडकर आणि दत्तात्रय कल्याणकर यांनी केलं.
माझे समाज बांधव सगळे इतर समाज बांधवांचं सुद्धा सहकार्य असतं आम्हाला प्रेरणा द्यायला. मी कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. भरपूर कार्य केले, मोठे मोठे गणपती उत्सव साजरे केले. एक संस्था सूर्यमुखी क्रीडा सांस्कृतिक मंडळ सुद्धा मी स्थापन केलं. तिचं मंदिर सुद्धा आज ऐंशी फुटी रोड चौकात आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे लाल मातीत खेळलो मी, तर मला हिंदू धर्माची फार हे होती. बजरंग भक्त म्हणजे पहिल्यापासून माझी ती एक छंद होता. त्या बजरंगच्या आशीर्वादांनी मी आज पैलवानकी क्षेत्रात नाव कमवलं आणि त्या मारुतीच्या आशीर्वादांनी मी आज सगळ्याकडे मी आज नावलौकिक झालो. त्याच्यानंतर आध्यात्मिक मार्गामध्ये आम्हाला एक दंडेवाले बाबा म्हणून एक बुजुर्ग हस्तीसुद्धा त्यांचं दर्शन झालं. ते म्हणजे डुबली दुसरे शिर्डीवाले साईबाबा किंवा गजानन महाराज किंवा स्वामी समर्थांचे रूपच होते ते. त्यांचा आशीर्वाद पडल्यानंतर माझ्या आयुष्याची कलाटणी बदलली. मग त्या निमित्ताने माझी आई दोन वेळा नगरसेविका झाली. ते एवढे ज्वलंत व्यक्ती होते, त्यांनी मला डायरेक्ट सांगून दिलं की तेरी माँ को खुर्सी पे पहिले बिठाऊंगा बोले. आणि मला ते काही समजलं नव्हतं तेव्हा, जे आजच्या तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, सव्वीस सत्तावीस. त्यामुळे मी तर कार्यात होतोच, पण माझ्या आईला तिकीट भेटलं शिवसेनेकडनं. जे ते त्या त्यावेळेस म्हणजे मी एक शिवसेना प्रमुखांच्या याच्यामध्ये याच्यात मी फार हे मग्न होतो. हे छंद होता मला शिवसेना प्रमुखांच्या याच्या रक्तदान करणं, हे करणं. बाबूभाई पटेल तेव्हा विभाग प्रमुख होते आझाद नगरचे, त्या भागात त्यांच्यासोबत राहून सगळं मला ते हे लागलं होतं सामाजिक क्षेत्राचं. त्याच्यानंतर वाढत वाढत बाबांचा आशीर्वाद भेटला दंडेवाले, तसं मी पुढं सरकत गेलो. त्या आशीर्वादाने आज जे बी उपक्रम करतो मी, ते त्यांच्या आशीर्वादाने मला, मी प- सहसा पैसे तर कोणाकडनं मागत नाही. मला भरपूर लोक म्हणतात, पहिलवान आम्ही हे देऊ का ते म्हणतो, भाऊ तुमचा आशीर्वाद द्या मला, सगळ्यात मोठा आशीर्वाद पाहिजे मला तुमचा, बस, बाकी दुसरं काही नाही. या कार्यक्रमाला जे बी मान्यवर आले व्यासपीठावर, जे काही कारणास्तव बाहेरगावी होते, काही कार्यक्रम होते त्यांचे मंत्रालयात mumbai, त्यांना त्यांचे बी आभार आहे मी. आणि जे बी आले त्यांचा बी आभार आहे, जे बी नागरिक बसले त्यांचा बी आभार आहे. असेच मला प्रोत्साहन द्या, सहकार्य करा, असेच उपक्रम राबवण्याची मला ताकद द्या, हिंमत द्या. बस हेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि आता थोड्याच वेळात महाप्रसाद भंडाऱ्याचा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule एज्युकेशन सोसायटीच्या न्यू सिटी हायस्कूलमध्ये ओंकार सुवालाल अग्रवाल विकास प्राथमिक विद्यामंदिर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत वार्षिक पारितोषिक वितरण व मुक्तांगण वर्गाचं उद्घाटन करण्यात आलं. बालमंदिर ते चौथीपर्यंतच्या विविध स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन आणि गुणवंत विद्यार्थी घडविणाऱ्या आदर्श शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. dhule महानगरपालिकेचे शिक्षण विभागाचे अधिकारी विश्वंभर दासरवाड, संस्थेचे अध्यक्ष युवराज करंकाळ, मानद सचिव संतोषकुमार अग्रवाल, मुख्याध्यापक जितेंद्र चौधरी या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावेळी विद्यार्थ्यांना गौरविण्यात आलं. बालमंदिरच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक संकुलातील एका वर्गात मुक्तांगण या वर्गाचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळणार आहे. यामध्ये विविध विषयांवर खेळण्यातून शिक्षणात भर पडणार आहे. कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
dhule एज्युकेशन सोसायटीच्या ओंकारमल सोहलाल अग्रवाल विकास प्राथमिक विद्या मंदिर व बाल मंदिर dhule या शाळेच्या आज वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेत आम्ही मुक्तांगण म्हणून एक दालन उभारलं आहे. मुक्तांगण दालनात बा बालमंदिरातील व इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून जे शैक्षणिक साहित्य मिळालं होतं, त्या क्रीडालॉजीचे काही भाषा विषय समृद्धी, भाषा विषय भाषा विषय कसा समृद्ध करता येईल, भाषेचे काही खेळपट्ट्या, शब्दपट्ट्या, वाचनपट्ट्या, तसंच गणित विषयातील आकडेमोड चांगल्या होण्यासाठी किंवा दैनंदिन व्यवहारातील काही ज्ञान क विद्यार्थ्यांना हसत खेळत कृतीतून देता यावं याकरिता जे साहित्य उपलब्ध झालं होतं ते साहित्याची मांडणी या मुक्तांगण या दालनात आम्ही ती केलेली असून पण विद्यार्थ्यांची बसण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या सुरेख अशा टेबल आणि खुर्च्या संस्थेने आम्हाला दिल्यामुळे, उपलब्ध करून दिल्यामुळे त्याच्यावर बसून विद्यार्थी त्याचा ते आनंद घेतील. आनंददायी व कृतीयुक्त शिक्षण विद्यार्थ्याला मिळावं या उद्देशाने मुक्तांगण हे दालन आम्हाला संस्थेने उपलब्ध करून दिलं आहे. म्हणून संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब युवराजजी करंकाळ, संस्थेचे उपाध्यक्ष श्री विनोदकुमार पालेशा, तसेच संस्थेचे सचिव आदरणीय श्री संतोषकुमार अग्रवाल व संस्थेचे सर्व संचालक मंडळ तसेच यांचा मी सदैव ऋणी आहे. तसंच माझे सहकारी यांनी या दालन उभारण्याकरता जे योगदान दिलं आहे त्यांची अतिशय साहित्य लावण्यापासून तर आपण कशा प्रकारे या विद्यार्थ्यांना इथे आपण कृतीयुक्त किंवा आनंददायी शिक्षण देऊ शकतो यावर त्यांनी बऱ्यापैकी तयारी केलेली असून प्रत्येक विद्यार्थ्याला इथे जास्तीत जास्त चांगलं शिक्षण मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व शिक्षकवृंद हे सतत कार्यमग्न आणि कृतिशील राहणार आहेत अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. ते राहतील आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, शाळेच्या शाळेचा सर्वांगीण विकास होईल, विद्यार्थ्याचाही होईल, पर्यायाने संस्थेचा होईल. थांबतो. या पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी शाळेतील एकूण पटसंख्या एक अकराशे विद्यार्थी असून त्या अकराशे विद्यार्थ्यांपैकी शंभर विद्यार्थ्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आलेली आहेत. याआधी ज्या छोट्या स्पर्धा होत्या, वक्तृत्व स्पर्धा किंवा हस्ताक्षर स्पर्धा, या स्पर्धांमध्ये विद्यार्थी जवळजवळ साठ विद्यार्थ्यांना या आधीच बक्षिसांचं वाटप करण्यात आलेलं असून आज या प प्रसंगी एक शंभर विद्यार्थ्यांना बक्षिसं प्रदान करण्यात आली आहे. यासाठी महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी श्री विश्वंभर दासरवाड हे प्रमुख अतिथी उपस्थित होते. त्याबरोबर संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब युवराज करंकाळ, संस्थेचे सचिव श्री संतोषकुमार अग्रवाल यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांचाही गौरव करण्यात आला. शिक्ष गुणवंत विद्यार्थी व गुणवंत शिक्षकांनाही आमच्याकडे संस्थेतनं स संस्थेतर्फे सन्मान केला जातो. त्यातील बालमंदिर ते चौथीच्या विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थी म्हणून पुरस्कार देण्यात आला. तसंच बालमंदिर व इयत्ता पहिली ते चौथीतील शिक्षकांचाही गुणवंत शिक्षक म्हणून पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.